नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A Marathi. Ahmednagar जिल्हा व बीड जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या शेवगाव तालुक्याच्या बालम टाकळी येथील प्रगतशील शेतकरी तथा भाजपाचे तालुकाध्यक्ष तुषार वैद्य यांच्या दोन एकर मोसंबीच्या बागेत मैनुद्दीन शेख यांनी आंतरपीक म्हणून सिंबा जातीच्या टरबूज पिकाची लागवड करून ठिबक सिंचनने पाणी देऊन दोन एकर शेतीमध्ये तब्बल पंधरा ते वीस किलो वजनाचे सत्तर टन टरबूजाचे उत्पादन शेतकऱ्याला आंतरपीक घेऊन मिळाले. यामधून चार लाखाहून अधिक रक्कम शेतकऱ्याला आंतरपिकातून मिळाली असल्यानं हा माल शेवगाव तालुक्यातील जुने दहिफळ येथील व्यापारी शफीकभाई शेख व युसुफभाई पठाण यांनी माल खरेदी करून त्यांची निर्यात पंजाब, गुजरातकडे करण्यात आली असल्याचं सांगितलं.
अहमदनगर जिल्हा येथील अ, शेवगाव तालुका येथील अ, बालाम टाकळी गावातील प्रगतशील शेतकरी, भारतीय जनता पार्टीचे शेवगाव तालुका अध्यक्ष तुषार भाऊ वैद्य, प्रगतशील शेतकरी यांच्या शेतात अ, मैनूभाई शेख यांनी दोन एकर अ, टरबूजाचं पीक घेतलं व त्यामध्ये तब्बल सत्तर टन माल काढला व तो माल आम्ही त्यांच्याकडून अकरा रुपये पंचवीस पैशांनी खरेदी करून पंजाब येथील कोलम या गावात, तसे आमचे लाईन गुजरात, पंजाब, अ, मुंबई आणि पुणा येथील आम्ही हा माल एक्सपोर्ट करतो.
बालम बालम टाकळी गाव. तुषार दोन एकर हरियाणा
कुठल्याही शेतकऱ्याचा जर माल असेल तर माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सातशे शहाऐंशी एकशे सहासष्ट हा कुठल्याही शेतकऱ्यांनी या नंबरवर संपर्क करावा. आम्ही त्यांचा माल योग्य भावात घेऊ. कुठल्याही प्रकारची मालाची नाश न करता, नुकसान न होता तुमचा माल योग्यशीर भावात घेऊन पूर्ण माल अ, उचलायची जिम्मेदारी घेऊ.
जिल्ह्यावर
व माझे पार्टनर युसुफ भाई पठाण त्यांचा पण मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ त्रेसष्ट एकोणसाठ एकसष्ट या यापैकी कोणत्याही दो दोन नंबरवर आम्हाला संपर्क करा. आम्ही अ, तुषार भाऊ वैद्य व त्यांचे पार्टनर मैनू भाई शेख.
सहकारी.